अजून तुम्हाला आंबे का नाही घेऊन येत? मागे घेऊन गेलेलो ते कच्चे होते, पण आज जे घेऊन चाललोय ना ते जबरदस्त एकदम पिकलेले आंबे ते बघा, मस्त पिकलेले एकदम, वास पण असा येतो ना, वा जाम भारी आहे. बघ देवा पाटीलचा फोन आलाय.
हा आंबे दाखव, आंबे या आता, या आता, दाखव दाखव रे. हा बघू चला आता किती खात. ये वहिनी त्यांना दाखवा. ये ये ये.
ठीक आहे ना, आम्ही पण थकलेल्या, आमचा तोंड असा वाकरा होईल, मग ते नको घालायचा कोणाला तर मीच घालायचा नाही.
हा. हा बरोबर आहे. काकू देवा बघ, लहानपणीचा देवा.
तुम्ही बघू शकता देवा आमचा जिमला जातो म्हणून असंच चालतो, सेम याच्याच सारखं, छोटा देवा, छोटा देवा.
ये बघ, ये बघ, ये देवा आले, देवा. हे बघ चालतं बघ, हे बघ.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज भरपूर दिवस झाले काकू ब्लॉगमध्ये बघते, एवढे तुझे ते आंबे आलेत, एवढे तुझे ते आंबे आलेत, अजून तुम्हाला आंबे का नाही घेऊन येत? मागे घेऊन गेलेलो ते कच्चे होते, पण आज जे घेऊन चाललोय ना ते जबरदस्त एकदम पिकलेले आंबे ते बघा, मस्त पिकलेले एकदम, वास पण असा येतो ना, वा जाम भारी आहे. बघ देवा पाटीलचाच फोन आलाय, हे बघा त्याचं नाव आहे बघा, देवा पाटीलचा फोन आलाय. वास लय भारी येतो एकदम. मी आता काकूला आंबे घेऊन जातो, कारण की लस लागली वाटतं नाकाला. काकू वरडेलच का एवढे दिवस झाले आंबे नाही घेऊन आला, आंबे नाही घेऊन आला. तर चला माझ्या ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, मी जातो आता काकूला आंबे घेऊन.
गाईच चला आंबे दाखव, आंबे या आता, या आता, दाखव दाखव रे. हा बघू चला आता किती खात. ये वहिनी त्यांना दाखवा. ये ये ये. वहिनी बरोबर पकडला आहे ना तुम्ही, गपचूप चोर गय भेटला आपल्या हातात. ओ शेठ, ओ शेठ काय बोलता?
कोणा खरं बाबा
अरे काकू कपडे बी शिवत,
माझ्या साधूचा कपडा
चांगले कपडे बी शिवायला बी लागले.
पसारा म्हणले साफसफाई करावं त्याची.
हा कुठे शेन? इकडे ये ना, इकडे ये ना. तू अंगणे धवलात ना मला, आणि संध्याकाळचे जायचा का रे? इकडे ये तू, तू इकडे ये.
काय नाही, संध्याकाळीच जायचं.
आलाच नाही ना रुपा,
हे बघा गाईच, आता मस्तपैकी काकूनी कपडे शिवलेत बघा आमच्या साधूला.
शमीरा.
चिनाला घेऊन नाही ना
काय आंबा दाखवत कोणला आणले ना आंबा? चिना.
दाखव.
हा चिना
वा चिनांच्या गोट्या गोल गोल आहे.
कसा वास उठले? हा दाखव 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 कसे आहेत दाखव.
हा, चिनांच्या गोट्या
हा आता काको ए काय काही नाही.
नाही आठवून द्या.
ती बघ, तिचा बघ काय चालले मस्ती मस्ती. चिना काय चालले मस्ती?
आवडे भारी आंबा असून
हा
एवढं भारी आंबा असून आम्हाला घेऊन ना आला.
हा सकाळी तुझ्यासाठी परल्यान ताज ताज सगळं.
हा हा का?
मा मा रास पिकल्या ना अजून.
झाडावर पिकलेलं. हम्म.
काय काय
आंबा असल्यावर जेवण चालतं मला लय.
हा नाही यो वाज जायला आणले नाही, यो दुसराच वाटत.
नाही तो कांती मोना यो इथल्या आंब्याचा ते मोना आलती ना, त्यांना मी मागितला होता ताई, तिचा मेवणा आला आणि सगळे आंबा पारले.
हे अजून कसं कच्च. हा
ती सांगते काय पण कर, पण मला काकीने सांगला एक आंबा तरी पाहिजे.
बघ ते आंबा खाऊन बघ कसा लागते मस्त गौर गौर.
म्हणजे काल घेऊन आली आम्हाला तो.
बहिणी खाशील ना आंबे?
मग वहिनीचं का वहिनीचं का तोंड आलंय करा, वहिनीचं का तोंड आलंय?
<laughs> पट्टन ग पट्टन. हा मला वाटलं आंबे कधी खाताना बघितला नाही ना वहिनीला, म्हणून तो एकटाच वहिनीचा नवराच नुसता वा जेवणच पोट भरत.
मस्त नाही, आम्ही पण खातो ना, आम्ही पण खातो.
<laughs> हा चीना साध्वी आले, साध्वी साध्वी आले विचार.
तिला द्या चॉकलेट. किती पाहिजे तुला चॉकलेट? जे दोन असन दोन चार जे रुपान दे ना.
हा बाबा बाबा ए तर गाईस बघा ह्यो अजून आंघोळ गेले नाही, इथं बसले. जा ना लवकर. पलाला बघा आमचे काकू कसे ब्लॉग बघता आणि काकूला एकदम मजा आले ब्लॉग बघून. काकू कसं वाटतं तुला ब्लॉग बघायला? म- मजा येते ना बघायला? हा हा
काकू आज काही बोलत
बरं वाटतं.
बरं वाटतं ना? टेन्शन मध्ये असल्यावर दुःख निघून जात ग.
तेच तिथं बसायचा ना बघायचा.
हा पण टेन्शन दूर होतं ग. हा बघा इथे छान वाटतं ना. बघा आमचे काकू, ही वहिनी आणि इथे आमचे काकू इथे
काय झालं तुझ्या जोरात?
काकू काय बोलत ना, काकू स्लो आहे.
आम का लय. अरे काकू आमची पडली ना त्या दिवशी,
तू काकूला बघायला आला का? केवढा लागलाय मार.
बघ ना.
माझे बी लागतं रोजचे.
आता तुमचा कसा वेगळा आहे, आमचा वेगळा आहे. आमच्या हाडा आता
ये मावशीला ब्लॉग मध्ये घेऊ बोलत
आहे ना औषध
आहे ना. हे बघा हा <laughs> हो हो ना.
आणि त्यांची बाईला चालली होती ते आपले जोडीला
आणि सगळे बैलावाला आपल्याकडेच बघत होते ना.
येतानी बितानी जाम मस्त केला असता ब्लॉग, पण माझे ओरे लागलं होतं ना.
हा
मी अशी पहिल्यांदाच एवढी जोरान पडली आली नस बिस सगळ्या दुखतात.
पडली ना. हा हा
रात्री देवानी दवाखान्यात नेलं.
देवानी
हा मग ते ताईची मालिश करायला यायची ना आई, ती आलती, तिने जरा मदत केली.
हा
तिने वहिनीने मला सगळा केला.
मी बी रोजची पडताना पडताच असताना.
हो तू तर परताना परतात एकच जागेवर दोन वेळा लागले त्याचे.
पण तुझा वजन नाही ना, आमचं वजन आहे.
हा
पिशा बिशा फारून साऱ्या फारून मोकल्या आम्ही.
<laughs> काकू देवा बघ, लहानपणीचा देवा.
तुम्ही बघू शकता सध्या देवा
<laughs> ये बघ, ये बघ, ये देवा आले देवा, हे बघ चालतं बघ, हे बघ.
चालतो सेम याच्याच सारखा छोटा देवा, छोटा देवा. काकू कसं भेटला देवा, छोटा देवा.
मी बघला नव्हता म्हणून माझ्या माझं काही उजेर नव्हता ना, आता बघला मी.
तू बघला नव्हता? हा
चालण्यामध्ये याही चालण्यामध्ये काहीच फरक नाही, सेम.
म्हणजे आता तेच मा- माझ्या मनात वाटत होता,
थांब ना, चालताना तुम्हाला दाखवतो
हा
यो बरे याच्याच सारखा चालतंय नवऱ्यान तुम्ही
मग हलकूच कॅमेरा लेना.
तुम्ही नाही. ही बघ, ही बघ, इथंच पडली काकू, कम्प्लीट इथं पडले काकू.
चौकामध्ये
हा इथे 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 पडली तू. हा हे बघ इथे, हा कम्प्लीट इथे पडलेली तू.
तुम्ही या हातान धरलेला का?
हा तर चला गाईच, आता काकूला आम्ही आंबे वगैरे दिले आणि आता आम्ही चाललो घरी.
तुला काय खायची इच्छा आहे?
वहिनी हा कोणाला बनव ना काहीतरी रेसिपी मस्त.
तुला काय खायची इच्छा आहे उद्या? उद्या नाही, तुला काय खायची इच्छा आहे सांग.
तू जी रेसिपी बनवशील ना त्याच्या अगोदर मी येईन, मग आपण ब्लॉग चालू करू.
हा चालेल. उद्या ना बैठकीच्या येता येईलच तेव्हा आम्ही किती अकरा वाजता याव ना, तेव्हा घेऊन याव.
नक्की बनवशील? हा हा चालेल
बारा एक शिजायला होईल.
चालेल. मग काय बनवशील?
रात्रीच या ना मग. रात्री
हा मग ठीक आहे, रात्री उलट भारी वहिनी.
हा मग रात्रीच येऊ जरा.
हा चालेल.
ते घाई घाई आम्ही पण थकलेल्या, आमचा तोंड असा वाकरा होईल, मग ते नको घालायचा कोणाला तर नीट घालायचा नाही का?
हा हा <laughs> बरोबर आहे, टेस्ट लागली पाहिजे का नाही? पण मी असं ऐकले वहिनी बोलते बिर्याणी लय भारी बनवते.
हा हा मग बिर्याणीच बनवली नाही ना बिर्याणी.
आता दोन वेळा वहिनी बनवली. हा दोन वेळा बनवली ना वहिनी, एकदा तरी बोलली का सॅमी भाऊ ना बोलवा म्हणून शा.
हो.
हा
बरं चहा कसा होता आपला?
शा लय भारी होता.
हा
आता या काय कशावर आहे या
लाईट तुला.
लाईट चुला पका टाइम लागतो शिजाला.
हा ना, अरे त्या या असा उलटा पालटा होत, हे असं कपडे मागवायला लागतात, फास आहे ना तो एकदम.
हा असं आहे का? ओके चालेल चालेल. चला काकू भेट, काकू आपण भेटू आता संध्याकाळी.
पोरांना बिस्किट देत ना पोरांना. हा
आम्ही येतो जाऊन आज आज मग आपला ब्लॉग कंटिन्यू करू ना आपण, थोडेसे डायलॉग जमा करून दे.
कधी? उद्या? आज संध्याकाळी? अच्छा ठीक, ओके ओके.
हे रता का तुम्ही? ते आहे ना नको. चला वहिनी बाय बाय. कसा होता परवा दिवशीचा ब्लॉग? हा बघा मग, बघा लवकर.
बघितलाच नाही.
चल ए चल ए. तर चला गाईज, आता आम्ही पण चाललो घरी. आपण पण आपली लाल परी ब्लॅक परी बघा दोन दोन आहेत. खरं विचार नोटी कुठून आणल्या तुम्ही? हा विचार नोटी कुठून आणल्या?
बँकेचे हा
कणाला जिम मध्ये तरी कणाला विचार नोटी भजन
त्या कामगारांना द्यायला लागतं ना.
कुठे
आता भेटतील ना मला कामगार.
म्हणजे
तुला माहिती नाही का कामगार?
नाही.
सांग सांग, जाऊ दे सर. आम्ही चाललो आता घरा, येऊ आपण नंतर.
अरे एक बार हिनी
हिने बघ चपला हातान बिस्किट बिस्किट बरोबर.
नाही, एक बार पण चावा सगळे बिस्किट.
ए सगळे बिस्किट एकदाच चावा येतलेस का का ग जंपाक?
चमका तरी टाकते ना तो तुला.
हा कोणला मला चापडशील? तो मायची मारी तुझी अशी मारीन तुला, समजला ना? मना मारशील चापटीन. चल तिकडं then चापटीन तुला.
अरे मरतो बघ.
अरे.
लय आगाव होती कुत्री बघ. हे हिला इथं ठेव रे, हिला गाडी नको जवाब. तुला आता तिकडे सोडता, थांब मी नेऊन शा तुला सोडता आता.
इत बट्टी होती हिला.
हा येट भाट्टीवर सोडता तुला.
इत बट्टी ने टाकतील दादा, टाकतील.
हा चल आगाव चल रा.
आणि कोण?